परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज हे मी तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी चला आधी स्वयंपाकाला सुरुवात करून घेऊया. तर ही भाजी कोणती आहे आणि काय आहे ह्याचं क नाव मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर बऱ्याच लोकांना याचं भाजीचं नावही माहीत नसेल आणि ही भाजी आहे हेही माहिती नसेल, पण ही खरंच भाजी आहे. याचं नाव आहे हादग्याची फुलं. तर खूप छान अशी याची भाजी लागते. तर हे दोन्ही कार्टून माझे याला चिमण्यांची फुलं म्हणतात. चला मग मुलांची इच्छा आहे तर चिमण्यांची फुले किंवा चिमण्यांची भाजी काहीही असो, आपल्याला खाण्याशी मतलब. तर या भाजीसाठी लागणार होतं हरभऱ्याची डाळ, कारण यामध्ये घालतात हरभऱ्याची डाळ. तर स्वच्छ धुवून मी इथे घेतलेली होती आणि भिजायला घातली. तर अशा प्रकारची काही फुलं दिसायला असतात, याचे खूप छान असं गुणधर्म असतात, कारण यामुळे आपल्या पोटातले पित्त वगैरे म्हणजे भरपूर सारे त्रास कमी होतात. तर गावावरून येताना एवढे सारे बोरं आणले आणि बोरं म्हटलं की माझ्या तोंडाला लगेच पाणी सुटतं, पण रात्री उशिरा आल्यामुळे रात्री कधी बोरं खाणार, म्हणून सकाळी उठल्या उठल्या मी याच्यावरती ताव मारायला घेतला. तर एकदा कधीची पोटात जाते आणि कधी मी खाते असं माझी कंडिशन झालेली होती. तर फ्रीजमध्ये एवढं सारं रात्री पसारा भरून ठेवलेला होता, कारण भाजी साफ करायची बाकी होती आणि आल्या आल्या लगेच भाजी फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण साफ वगैरे काही करून घेतलेली नव्हती. तर फ्रीज मला बोलत असेल की आणि कुठल्या जन्माचं बाई माझ्या वैर काढते, कारण एवढं सारं मला दाबू दाबू भरून ठेवले, अगदी मला चेपून टाकलं. पण तसं नाही आहे, कारण रात्री लेट आल्यामुळे मी पिसारा तसाच भरून ठेवलेला होता, अजिबात काही आवरलेला नव्हता. पण आज दिवसभर मला एकच काम लागणार होतं, सर्व भाजीपाला व्यवस्थित सेट करून ठेवायच्या होत्या आणि सर्व निवडूनही ठेवायच्या होत्या. तर अशा प्रकारची काही आपली भाजी झालेली असते. तर तुम्ही बघू शकता अशी पद्धतीचे हेच जरा टेक्चर आलेलं असतं. तर खूप छान अशी खायला ही भाजी लागत असते आणि ही तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. शक्यतो गावाकडंच आपल्याला ही भाजी खायला भेटते, सिटीमध्ये अशा प्रकारची भाजी खायलाही भेटणार नाही आणि बघायलाही भेटणार नाही. पण असो जे आहे ते आपण नवीन नवीन पद्धतीने काहीतरी ट्राय करीत राहायचं. तर चिमण्यांची भाजी म्हणून आम्ही याला नाव दिलेलं आहे. तर आहोंना आज होता मंगळवार आणि त्यांच्यासाठी मी बनवलं होतं ताक आणि त्यांना बनवले आणि मी पिणार नाही असं तर कधी होणारच नाही. म्हटलं चला आज त्यांनाही त्यांच्याबरोबर आपणही यामध्ये गरम गरम असा ताव मारावा, म्हणून मी इथं सौर्यबरोबर आणि साईबरोबर दोघांबरोबर लगेच जेवायला बसलेले होते, कारण आहोंना होता उपवास, त्यामुळे ते काही लवकर येणार नव्हते आणि त्यांच्यासाठी मी खिचडीच बनवणार होते. ते आल्यानंतरच ही गरम गरम खिचडी आम्हाला खायची होती, म्हणून त्याआधी मी जेवायला बसले. तर रात्री जेवण केलेलं नव्हतं, त्यामुळे सकाळी खूप सारी भूक लागलेली होती, म्हणून पटकन असं स्वयंपाक आवरला आणि जेवायला बसलो. तर साई, शौर्य आणि आम्ही तिघे मिळूनही जेवायला बसलेलो होतो. तर आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज हे तुम्हाला सांगायचं राहून गेलं, तर आमचं आहे अरेंज मॅरेज. तर आमच्या लग्नाची स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.